श्री दत्तजयंती निमित्त खूप खूप हार्दिक शुभेच्छा. श्री दत्तजयंती जन्मोत्सवानिमित्त काही क्षण आपल्यासमोर आणले आहेत. नक्की शेवटपर्यंत दर्शनाचा लाभ घ्या. धन्यवाद.
वडापाव खाता ना.
हिरण्यगर्भाय नमः, लक्ष्मीनारायणाय नमः, मातृपितृदेवताय नमः. विघ्नमस्तु. सुमुखैकनन्दश कपिलो गजकर्णका लंबोदरज विघ्नो विघ्ननाशो गणाधिप धूम्रकेतु सर्वविघ्नोपशान्तये सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां मंगलमेशानश्रेष्ठ भगवान मंगलाय तनोहरि. तदेव लग्नं सुदिनं तदेव तेषां जयस्तेषां कृतस्तेषां पराजयः तेषामिर्वर्षामर्तियोस्तु जनार्दनः. विनायकं गुरुवानो ब्रह्मा विष्णु महेश्वरा सरस्वती ब्रह्माद्यो सर्वकार्यार्थसिद्धये अभिसिद्ध्यर्थं सिद्ध्यर्थं पूजयो सुरासुरे सर्वविघ्नहर तस्मै गणाधिपते नमः. सर्वेषां कार्येषु भुवनेश्वरा देवादिशं सिद्धि ब्रह्मेशान जनार्दना. हर हर ओम. तुमच्या अक्षदा हातावरती घ्या. तुमच्या अक्षदा भगवतो महापुरुषस्य विष्णुन्याय प्रवर्तमानस्य अद्य ब्राह्मणस्य परार्धे विष्णुपदे श्रीक्षेत्राय कल्पे वैवस्वत मन्वन्तरे कलियुगे कले प्रथमचरणे भारतवर्षे भारतखंडे जम्बूद्वीपे दंडकारण्ये देशे गोदावर्या दक्षिणे द्रोहो शालिवाहन शके 1946 दक्षिणायने हेमंत ऋतु मार्गशीर्ष मासे शनिवासरे विष्टिभद्रकरेण वणिजकरण साध्ययोग सिद्धयोग रोहिणी नक्षत्र शुक्लपक्षे चतुर्दशी तिथि श्री एकदंताय विघ्ननाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः. ओम शांति शांति शांति. ओम भद्रं करणे. ओम शांति शांति शांति. शुद्धोदक स्नापयामि.
राहिला असेल पाणी तर सोडून. भद्रम आम्रपल्लव देवताभ्यो नमः. कलशाला हात लावून ठेवा. कलशस्य मुखे विष्णू कंठे रुद्र समाश्रिता मूले तत्र ब्रह्मामध्ये मातृगणा स्तुता कुक्षतुदागरा सर्वसप्तदीपा वसुंधरा ऋग्वेदो गंगाशम काश्यपीयं महादितिं तमोरी सर्व पापविघ्न प्रणतोऽस्मि दिवाकरं दधिशङ्खतुषारभं शिरोकावरदमं नमामि षडङ्गमं शंभो मुकुटभूषणं धरणिगर्भसम्भूतं विद्युत्कान्ति समप्रभ.
बाळा जो जो रे कैलासीचे देव माझे, ताने बाळ झाले माझे, अवतार घेशी देव नाना, उतरिले जड बाळा बाळा जो जो रे जो जो रे. सुकुमार माझे ताने बाळ गौरव देता हाताची दुखला करी अंगावती जरे माझ्या सदनी सुखवी मातेला आनंद घेऊनी रमवी आपुल्या चरणी बाळा जो जो रे.
जय देव जय देव रत्नाकाचितवरा गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा झुंझुनती पुरे चरणी घागरया. जय देव जय देव महिषासुरवदने सुरवरी सुरवरदे तारक संजीवनी. जय देव जय देव युगे अष्टावीस विटवरी उभा वामांगे रखमाई जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा आले जीवलागा. जय देव जय देव तुळशी माळा गळा कंठे वनकांती कासे पीतांबर कंदुर गंधाती देव सुरवर निती भेटी गरुड हनुमंत पुढे उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पाहे जीवलागा. जय देव जय देव कन्या वेरुळा क्षेत्रपाळा सुवर्णाची कमळे वनमा तमेव विद्या तमेव तमेव सर्वं मम देव देव कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा माधव जानकी नायकं रामचंद्रं भजे. मस्तकी माळा ते दुनिया जग निर्मळ वाहे धुळधुळा. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा. मस्तकी माळा ते दुनिया जग निर्मळ.
जय जय कैलासी रामा शिवचंद्रमो पवित्र माता मुक्तीद कारुण्य सिंधू भवदुःखारी दीन शंभो मोरया मोरया तुझी सेवा करू लायता अन्याय माझे कोट्यान कोटी.
स्टेशनला थांब, मी आलो 10 मिनिट, 5-10 मिनिटात आलो स्टेशनला.
काय?
हां हां चालेल.
कमळावर बसते लक्ष्मी, मोरावर बसते सरस्वती.
अरे जोरात बोल ना, ते माईक घे ना.
आवाज नाही येत आहे.
कमळावर बसते लक्ष्मी, मोरावर बसते सरस्वती. तुषारराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
मग आता कसं?
हळू तयार होती. मग आता गौरव मालवणी चालू झालेला.
दोन फुलं घेऊन जा.
आमचा फोटो मध्ये येतो लो.
होय होय.
काय?
स्टीलची बॉटल भरलेली पाहिजे.
चल.
तुझं भाई कुठे?
हॅलो. नाही, सध्या तुझ्यामुळे विसरला.
हा पिशवीवर काका इकडे बघा. गेलं गेलं.
आणि निजामुद्दीन.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ.